परिमंडल तीन कल्याण अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पुल कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली ती पहिल्या ती आणि त्यामध्ये नाकाबंदी मध्ये त्यांनी ती गाडी थांबवण्याचा <सथ> था प्रयत्न केला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्राफिकचे पोलीस कॉन्स्टबल सोनवणे आणि भोंगणे यांचे सिनेबीआय झोडगे यांनी ती त्या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती गाडी आणण्याचा प्रयत्न केला नंतर त्या सदर गाडीचा आपले फुलटेशनचे कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचारी पाठला केला असता आपण गाडी ताब्यात आप घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी फुलटेशना मिळाले सदर गाडीची धरती घेतली असता सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या धर्तीमध्ये आपल्याला एक गावठी त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला होता नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांचे तपासून त्यांच्याविषयी माहिती घेतली असता सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याण मध्ये आलेले होते ते नंतर त्यांचा गुन्हेगारी पासून रेकॉर्ड चेक केला असता पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे ती पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास आपण जो आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्हे आम्ही निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसा मधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत माल आणण्यापूर्वी ओरिसा त्यानंतर सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे या ठिकाणी काही स्थानिक लेव्हलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न होतो त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी अंमली बाजार तस्करी कर्नाटक जे आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्यांच्यावरती अं गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अचिदुंबरे सर जॉईंट सीपी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी दादो सर यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामधली ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा आरोपींना मध्ये अटक केलेली आहे सदरता गुन्ह्याचा तपास जे आहे आमचे कल्याणचे एसीपी कल्याणची गेटे करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना ता तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा फोले पोलीस स्टेशनचे बलरामसिंग परदेशी त्यानंतर त्यांची टीम संपूर्ण टीम पी एस आय मडके ए पी आय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्रॅफिक डिव्हिजनचे कल्याण जे चे, चे, सिनियर पी आय त्या ठिकाणी मिलिंद झोडगे त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल टोंगडे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदी मध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये अशा प्रकारची कारवाई आपण या सुद्धा राहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेव्हलला जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणार किंवा सप्लाय करणारे असतील यांच्यावरती सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशी सुरू